शेतकरी मित्रांनो, आपण कपाशी पिकामध्ये दुसरं खत व्यवस्थापन करत असताना कुठकुठले खतं त्याच्यामध्ये आपण घेतले पाहिजे. डी ए पी घ्यायचं असेल तर डी ए पी किती घ्यायचं, सुपर फॉस्फेट घ्यायचं असेल तर सुपर फॉस्फेट किती घ्यायचं, दहा सव्वीस सव्वीस घ्यायचं असेल तर किती घ्यायचं, त्यासोबत दुसरं मॅग्नेशियम सल्फेट किती घ्यायचं किंवा मायक्रोन्यूट्रन त्या ठिकाणी घेतलं पाहिजे, मायक्रोन्यूट्रनचे काय फायदे होतात, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे, तुम्हा सर्वांचं बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता जे कपाशीला आपल्याला खताचा दुसरा डोस द्यायचा आहे तर तो आपण त्या ठिकाणी कपाशी लागवड केल्यानंतर चाळीस पंचेचाळीस किंवा चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान तुम्ही देऊ शकता. आता हा खताचा डोस देत असताना याच्यामध्ये आपल्याला कुठकुठले खतं घ्यायचे, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही दहा सव्वीस सव्वीस घेत असाल तर एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि एक बॅग वीस वीस झिरो तेरा घेतली तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा एक डोस होऊन जातो. किंवा तुमच्याकडे जर दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस झिरो तेरा नसेल तर दहा सव्वीस सव्वीस प्लस एक डी ए पी घेतली तरीसुद्धा तुमचं भागू शकतं. किंवा याऐवजी तुम्ही दोन ते तीन बॅग सुपर फॉस्फेट, अर्धी बॅग युरिया आणि अर्धी बॅग पोटॅश घेतला तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे या खताचे रिझल्ट मिळणार आहे. आता तुम्हाला मी काय वेगवेगळे तीन ग्रुप सांगितले, त्या तीन ग्रुपमध्ये तुम्हाला कंपल्सरी त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट प्रति एकर दहा ते पंधरा किलो देणं गरजेचं आहे. आणि त्याचसोबत मायक्रोन्यूट्रन वसुंधरा असेल, बोरॅकॉल असेल, जे काय मायक्रो आता वनस्पतीच्या वाढीसाठी आपल्या कपाशी पिकाच्या वाढीसाठी सोळा ते सतरा प्रकारचे अन्नद्रव्य लागतात. मग त्याच्यामध्ये आपण एन पी के तर त्या ठिकाणी खतातून देतोच, परंतु त्या ठिकाणी जे काय हे भरपूर प्रमाणात लागतात, परंतु दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्य हे थोड्या प्रमाणात लागतात, तर आपण ते त्या ठिकाणी खताच्या सहाय्यातून देऊ शकतो. तर ते तुम्हाला जे काय रानडे मॅक्रोन्यूट्रन या कंपनीचं बोरॅकॉल नावाने येतं ते सुद्धा तुम्ही एकरी दहा किलो देऊ शकता. किंवा त्यासोबत किंवा याच्याऐवजी तुम्ही जे काय अंकुर कंपनीचं जे काय वसुंधरा येते ते सुद्धा चांगल्या प्रकारे मॅक्रोन्यूट्रन आहे, ते सुद्धा तुम्ही प्रति एकरी दहा किलो त्या ठिकाणी देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी बोंद्रे ॲग्रीटेक सोबत जोडून राहा. धन्यवाद.